पांडव जेव्हा स्वर्गवासी झाले त्यावेळेला परीक्षित राजाला त्यांनी राज्य दिलं आणि हा राजा परीक्षित अतिशय उत्तमरीत्या राज्यकारभार करत होता. आपल्याच मामाची कन्या इरावती म्हणजे उत्तराची कन्या, उत्तरा आणि उत्तर असे दोन बहीण भाऊ होते. तर आपल्या मामाच्या कन्या इरावतीबरोबर त्याने विवाह केला आणि अतिशय सुंदर राज्यकारभार तो करत होता. आता एकदा असाच वनातून म्हणजे जात असताना त्याला असं काही दृश्य दिसलं की एक शूद्र म्हणजे काळा कभिन्न असा जो पुरुष आहे त्याने अतिशय चांगल्या वस्त्र घातलेले आहेत, राजाचा पेहराव केलाय आणि तो बैलाला मारतोय आणि गाईला सुद्धा मारतोय. बैलाचे 3 पाय त्याने तोडून टाकलेले. हे सगळं बघितल्यानंतर तो बाण उगारून त्यांना मारायला गेला. आता हे काय आहे नक्की, बैल आणि गाय काय आहे? तर बैल हा धर्माचं प्रतीक आहे. आता बैलाचे 3 पाय तोडलेत म्हणजे काय केलंय, तर धर्म म्हणजे काय, तर धर्म, तप, शौच, दया आणि सत्य या 4 पायांवर उभा असतो. मग बैल हा धर्माचा प्रतीक असल्यामुळे बैलाचे 3 पाय तोडलेत म्हणजे धर्म, तप, शौच आणि दया म्हणजे तपश्चर्या करणे, शौच म्हणजे स्वच्छता पाळणे, सोवळं पाळणे किंवा जे काही आपण देवाची पूजा करताना ज्या काही स्वच्छतेचे करतो ते, आणि दया, ह्या सगळ्या गोष्टी लोप पावल्यात कलियुगामध्ये आणि केवळ सत्य याच्यावर तो धर्म टिकू नये असं याचं आपण कारण असतो. आता गाय, गाय म्हणजे काय, गाय पृथ्वीचं प्रतीक आहे. गायीचं ताडण करतोय, गायीला मारतोय म्हणजे काय करतोय, तर पृथ्वीवर असलेल्या सगळ्या साधू सज्जनांना तो त्रास देतोय. तो व्यक्ती म्हणजे कोण आहे, तर तो कली आहे. कलियुगामध्ये प्रकट झालेला हा कली आहे आणि या कलियुगामध्ये धर्माची वाट लागलेली आहे आणि पृथ्वीवर असलेल्या साधू सज्जनांना सुद्धा त्रास द्यायला सुरुवात झालेली आहे.